देशाचे भवितव्य हे युवांच्या हातात आहे आणि आज आपल्यासोबत असेच एक युवा नेतृत्व आहे, प्रथमेश पाटील, जे एक उद्योजक आहेत आणि आता नुकतंच त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. नमस्कार सर, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं बदलापूर न्यूजमध्ये.
तुमचं पण.
कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
मला खूप छान वाटतं इथे येऊन का तुम्ही मला बोलवलं आणि एक युवकांना प्लॅटफॉर्म तुमच्यामार्फत भेटतो आहे, तर त्याचा खूप मनाला समाधान वाटतं आहे का कुठेतरी आपल्या समाजात वावरणाऱ्या जे युवा वर्ग आहे, हल्ली कसं तुम्हाला सांगतो का लहानपणापासूनच मुलं हुशार असतात, परंतु एक स्टेजला येऊन ते कोणत्या व्यसनाधीन होतात किंवा काही गोष्टींना ते बळी पडतात, पण शिक्षणाकडे त्यांचं लक्ष लागत नाही. परंतु माझा एक असा याच्यातून उद्धार झाला आहे का मी या वयामध्ये आज कुठेतरी लोकांपर्यंत पोचतो आहे, त्याचं मला कुठेतरी अभिमानास्पद वाटतं आहे.
तुमच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना एक थोडक्यात माहिती सांगा. तुमचं शिक्षण, तुमचं कसा प्रवास सुरू झाला?
माझं नाव तर तुम्हाला मी प्रथम सांगतो, प्रथमेश अनंता पाटील. मी BE mechanical engineer आहे. मी कात्रप शाळेमध्ये माझा पहिलं खरं तर सुरुवात झाली. मी पहिली ते दहावी तिथे शिक्षण केलं. त्याच्यानंतर मी तासगावकर कॉलेजला मी 10thनंतर ॲडमिशन घेतलं डिप्लोमाला. तिथेही मी डिस्टिंक्शनने पास झालो. तुम्ही बघाल का दहावीनंतर डिप्लोमा करणं एवढं इझी नाही आहे. 2012-13ला मी तिथे ॲडमिशन घेतलं. माझं ऑनलाईन ॲडमिशन झालं, म्हणजे की कोणताही मी जे आपण बोलतो ना का फंड देऊन कोणतंही ॲडमिशन माझं झालेलं नाही. माझा दहावीलाही मला 89% होते. त्याच्यामध्ये माझ्या कास्टमुळे मला तिथे नंबर लागला आणि नंतर मग तिथून मी डिस्टिंक्शनने पास झालो. त्याच्यानंतर मी BR Hane college आहे कारावला, तिथे माझं BE पूर्ण केली आणि नंतर 2019ला मी पासआउट आहे. 2019ला पासआउट झाल्यानंतर आता काय करायचं म्हणून मी माझा एक मामा आहे IPS Ravindra Shishwe, यांची भेट घेतली का मलासुद्धा IPS करणे म्हणजे UPSC द्यायची इच्छा आहे, काय केलं पाहिजे. त्यांनी मला चांगलं गायडन्स केलं का तू एक काम कर, पहिले तर पुस्तकं वाच. पुस्तकांमध्ये मॅथमॅटिक्स आणि आर्थिकशास्त्र आणि नागरिकशास्त्र याचा अभ्यास कर आणि मग तू पुढे काही गोष्टी कर. आणि त्याच्यानंतर मग कोविड लागला. माझं दिल्ली येथे राव अकॅडमी आहे, तिथे ॲडमिशनची प्रोसेससुद्धा चालू होती, परंतु कोविड चालू झाल्यामुळे मला काय तेवढं तिथे जाणं शक्य झालं नाही. पण कोविड काळानंतर म्हणजे कोविड काळामध्ये इकडेच जो थांबलो गेलो, त्याच्यामुळे मला समाजकार्य करायला भेटलं आणि ते माझ्यासाठी खूप फायदेशीर ठरलं.
ओके. जसं तुम्ही आता सांगितलं तुम्ही इंजिनिअरिंग केलेलं आहे, तर मग कॉर्पोरेट कडे जायचं तुम्हाला कधी वाटलं नाही कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये?
कॉर्पोरेट क्षेत्र बघा कसं आहे, माझा जन्मच एक राजकारण घराण्यात झालेला आहे. परंतु माझे काका असतील प्रकाशजी पाटील, माझे छोटे काका असतील सुरदासदादा आणि माझा मोठा भाऊ रोहन पाटील यांच्या मार्फत सतत कार्य तर होत होतं. परंतु मी एक DN Patil टर्फमार्फत एक क्रिकेटची अकॅडमी म्हणा किंवा टर्फच्या याच्यात माझा बिझनेस सुरू केला. परंतु कालांतराने जेव्हा ज्या टायमाला कोविडच्या काळात मी काम चालू केलं त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद आणि लोकांची जी भावना होती का आजकालच्या ह्याच्यामध्ये तुम्ही लहान एवढे असून पण तुम्ही लोकांना एवढा चांगला भेटीगाठी घेता, त्याच्यानंतर तुम्ही लोकांसाठी एवढं करता, तर तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. ही लोकांची मला हाक होती का तुम्ही जसं तुमचे काका करतात, रोहनदादा करतो, त्यासाठी ते जे प्रयत्न करतात तसे तुम्ही करता, तर तुम्ही पण काहीतरी केलं पाहिजे. मग मी विचार केला, माझ्या मित्रपरिवाराला घेतला. माझा मित्रपरिवार तर मित्र तर सगळ्यांना भरपूरच असतात, पण माझ्या हातावर बोटावर मोजणे इतके मित्र असे चांगले आहेत का ते सतत माझ्या पाठीशी असतात. आणि माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्र पाठी असणं गरजेचं आहे. पहिले तर आईबाबा पाहिजेतच, पण आईबाबाच्या नंतर कोण पाहिजे तर मित्र पाहिजे.
मित्र.
कारण की कुठलाही युद्ध लढण्यासाठी जसा अर्जुनाला सारथी होता कृष्ण, तसा कुठलाही युद्ध लढण्यासाठी आपल्याला सारथीची गरज असते. आणि माझ्या सारथीची गरज म्हणजे माझा सारथी असं पकडून चाला का माझ्या मित्र स्वरूपात रोहनदादा पाटील हेच माझे सारथी आहेत. ते भरभक्कम कुठल्याही गोष्टीला तुम्ही मला बोलाल का बाबा दादा हे असं करायचं आहे, तो बोलाल तुला काय पटतं ते कर, लोक काय सांगतात आणि तुला काय पटतं याच्यातनं काहीतरी मार्ग काढून तू ते गोष्ट कर.
मग एवढ्या तरुण वयात तुम्ही राजकारणात आला आहात. तुम्ही आता सांगितलं की तुमचे फॅमिली मेंबर्स, तुमचे कुटुंबीय राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, तर त्यांच्याकडून तुम्हाला कशी प्रेरणा मिळते किंवा कोण असं अजून एक आहे ज्यांच्याकडून ज्याला तुम्ही प्रेरणास्थळ मानता तुमच्या राजकारणातल्या प्रवासासाठी?
बघा, आमचं प्रेरणास्थळ तर तुम्हाला मी एकच सांगू शकतो का होल अँड सोल प्रकाशदादा पाटील. तुम्ही आज कात्रज परिसरामध्ये जर वावरत असाल किंवा गेले 30 वर्षाचं तुम्हाला मी गोष्ट सांगतो, माझं वय वर्ष 28 आहे, परंतु 30 वर्षाचं कसं सांगू शकतो, एक असं सांगू शकतो का ज्या टायमाला मी काकांच्या मागे फिरतो, दादाच्या मागे फिरतो, त्यावेळेला आम्हाला लोकं सांगतात, अरे तू प्रकाश पाटलांचा पुतण्या का? ही आमची ओळख आहे. का आज आम्हाला आमच्या काकाच्या नावाने ओळखलं जातं. परंतु त्यांनी केलेलं कार्य तुम्हाला सांगतो, गेल्या 30 वर्षात त्यांनी कात्रप परिसरामध्ये पहिली गोष्ट, पहिले एवढ्या डेव्हलप नव्हता, एक छोटा एरिया होता. जवळजवळ आज त्याचे 7 ते 8 वॉर्ड पडलेत, परंतु त्या 7 ते 8 वॉर्डांचा मिळून एक प्रभाग होता आणि त्याचं नेतृत्व माझे काका करत होते. काकांनाही जनसामान्यांतून खूप लोकांचा प्रतिसाद होता, म्हणून त्यांनी तो पाऊल उचलला. तर काकांनी 30 वर्षात केलेलं कार्य सांगतो मी तुम्हाला का आम्ही वह्या वाटप करायचो, शालेय लोक गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करायचो. त्याच्यानंतर ब्लड कॅम्प आम्ही भरवतो. गेली मला वाटतं 26 वर्ष झाली असतील का जे बदलापूर शहरामधलं मला तरी वाटतं माझ्या पाहण्यानुसार तर ते एकमेव असं ब्लड कॅम्प असेल का जे प्रत्येक ब्लड कॅम्प 100+ जातं, जे बॉटल्स असतात ते झालं. त्याच्यानंतर आम्ही शिवरायांची जयंती मनवतो. त्याच्यानंतर विविध कार्यक्रम, नवरात्री असेल, नवरात्री पण तुम्हाला सांगतो, जसा रोहनदादा राजकारणात आला त्याच्यानंतर त्यांनी एक युवा बदलापूर फाउंडेशन खोलून त्याच्या माध्यमातून लोकांना हे करायचा की आमच्याकडून काय काय कार्य होतं ते तो त्याच्यातून दाखवायचा. परंतु त्याच्या आधी सह्याद्री मित्रमंडळ आणि व्यापारी संघटना, कात्रपला तुम्ही कुठेही गेले तर ते तुम्हाला हेच सांगतील का सह्याद्री मित्रमंडळ सगळ्यात पहिलं कार्यरत असलेलं मंडळ आहे. त्याच्यामुळे हे विविध कार्यक्रम करताना त्यांच्यासोबत फिरताना मला भरपूर लोकांचा प्रतिसाद आला का बाबा ते जसे करतात तसे तुम्ही पण करतात. आणि राजकारणात येण्यासाठी दोन गोष्टींची गरज आहे मला तरी असं वाटतं, एक तर कर्तृत्व आणि वक्तृत्व, आणि तिसरं म्हणजे का ते होतच राहतं समाजकारण. राजकारण ही गोष्ट पहिली गोष्ट तर माझ्या दृष्टिकोनातून पहिली गोष्ट 100% समाजकारण पाहिजे. हे 80% 20% हे आपल्या पक्षाच्या भूमिका झाल्या प्रत्येकाच्या, पण 100% समाजकारण करणारा माणूस जर असेल तर त्याला आपण घेऊन चाललं पाहिजे. हे माझ्या प्रकाशकांची शिकवण आहे. त्याच्यानंतर रोहनदादांनी सांगितलं का युवांना आपण काय केलं पाहिजे, युवांसाठी काय केलं पाहिजे. काय आहे, भरपूरशी लोकं आता आपल्याकडे बदलापूरमध्ये भरपूरशी अशी पब्लिक वाढलेली आहे का त्यांचे विचार वेगवेगळे आहेत, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, परंतु त्यांना एकत्र कसं आणता येईल, समाजाला एकत्र कसं आणता येईल, युवांना एकत्र कसं आणता येईल, तरुणांना एकत्र कसं आणता येईल, ही नेहमी आमच्या घराची एक भूमिका राहिलेली आहे का बाबा तुम्ही जरी आमच्याकडे कोणी लोकं आली तर तुम्ही सगळे एकत्र या. कोण पार्टिशन करून असेल तरी आम्ही त्यांना एक मेसेज देतो की तुम्ही सगळे एकत्र या. जर एकीचं बळ हे सगळ्यात मोठं बळ आहे, जर एकीच नसेल समाजामध्ये तर तुम्हाला फिरायला पण मुश्किल होऊन जाते. मग तो कोणताही कुठलीही गोष्ट असो, त्याच्यासाठी एकीचं बळ पाहिजेच.
आपल्या समाजामध्ये अनेक प्रांतांचे लोक आहेत, मग तुम्ही तुमचा संदेश त्यांच्यापर्यंत कसा पोहोचवता?
सर्वप्रथम तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो का मी कुठल्याही जाती धर्माला मानत नाही. मी एक धर्म पाळतो तो माणुसकीचा, आणि ज्या विचारातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो गेली 30 वर्षात, माझ्या काकांच्या मार्फत, सुरदादाच्या मार्फत आणि रोहनदादाच्या मार्फत, एक बाळासाहेब ठाकरेंचा जो विचार घेऊन आम्ही समाजात वावरत होतो का माणुसकी धर्म हा सगळ्यात मोठा धर्म आहे. कारण की आपण जन्माला येतो तेव्हा एक आईचं लेकरू म्हणून जन्माला येतो, त्या टायमाला कुठलाही स्टॅम्प नसतो आपल्या मागे का हा हा या धर्माचा आहे, हा या जातीचा आहे. माणुसकी धर्म हा सगळ्यात मोठा आहे माझ्या दृष्टिकोनातून, आणि तोच धर्म घेऊन मी आज समाजात वावरतो आणि त्याच दृष्टिकोनातून मी काम करतोय. त्याच्यामुळे मला कुठलाही जातपात हा राजकारण जमत नाही आणि आमच्या घराण्याला जमत. कारण की जर मी तुम्हाला मगाशी म्हणून बोललो, एकीचं बळ पाहिजे. एकीचं बळ कुठून येणार आपल्याला? सर्व समाजातल्या लोकांना घेऊन गेलो तर.
सर्वसमावेशकता.
त्याच्यामुळेच. आणि जसं तुम्हाला सांगतो, शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं, तर त्या भावनेतून आम्ही काम करतो.
बरोबर. हे झालं राजकारण. आता आम्ही उत्सुक आहोत तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल. तुमचे काय असे आवड निवड आहे किंवा काय असं स्पेशल तुम्हाला आवडतं? काय तुमची आवड निवड आहे? काय हॉबीज आहेत?
मी सर्वप्रथम तर माझी हॉबी असं पकडून चला का क्रिकेट मला फार आवडतं. क्रिकेटचा एवढा चाहता आहे मी का असं सांगेन तुम्हाला का सचिन तेंडुलकर ज्या पिरियडमध्ये खेळत होता, आता तुम्ही बोला का सचिन तेंडुलकरपर्यंतच तुम्ही बघितलं का क्रिकेट? क्रिकेट आजही बघतो, पण ते क्रिकेटला तेवढा स्कोप, म्हणजे स्कोप तर आहेच, परंतु तेवढी हे नाही राहिली की ज्या टायमाला जो आधी क्रिकेट व्हायचा का एकदम निरंतर आणि फ्लुएंटली चालायचा, त्याच्यामध्ये कुठली बार्गेनिंग नव्हती. जो तो जिद्दीने खेळायचा, जो तो त्याचा खेळ दाखवायचा, आणि खेळ हा स्वतःचा आवडीचाच असला पाहिजे. त्याच भावनेतून मी क्रिकेट म्हणून मी तो टर्फ टाकला माझा. आणि दुसरं बोलायचं तर मला जेवण करायची आवड आहे, गाणी गायची पण आवड आहे. मी मित्रपरिवारामध्ये गाणी गात नाही, परंतु एकटा असेल तर मी जोरोजोरात माझ्या बेडरूममध्ये गाणी गात बसतो. त्याच्यामुळे माझ्या 2-3 हॉबीज आहेत जे मला म्हणजे आजही मी ते करतो. क्रिकेट आजही खेळतो, गाणी बोलतो, जेवण करतो, हे कदाचित बहुतांश लोकांना माहीत नसेल. परंतु मी माझ्या मम्मीच्या घरामध्ये असलो तर मम्मी मला विचारते का आज काय करायचं आहे. जेव्हा मी सकाळी उठतो, उठल्यानंतर बाहेर निघायची वेळ असते, तेव्हा मम्मी मला विचारते का आज काय करायचं, काय जेवायचं बनवायचं आहे. मग जर मी असणार तर मग तिला मदत करणार, नाही तर मग माझा मी मार्ग कामाला मोकळा.
सोशल मीडिया हे आजकाल खूपच अगदी पेटलेलं आहे वातावरण सोशल मीडियाचं. मग सोशल मीडिया आणि राजकारण ह्याची सांगड तुम्ही कशी घालता? सोशल मीडिया कसं तुम्हाला युजफुल आहे तुमच्या राजकारणामध्ये?
राजकारणातच नाही, सोशल मीडिया हल्ली प्रत्येक गोष्टीसाठी युजफुल आहे. फक्त राजकारणात नाही मी बोलणार, कारण की तुम्ही बघाल आज विविध लोकं विविध ठिकाणी वावरतात, परंतु आता ज्या ऑनलाईन गोष्टी आहेत म्हणजे सोशल मीडियाच्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही बघाल का कोणतीही गोष्ट करायची असेल तर पहिले आता ॲड दिली जाते, ॲडव्हर्टाईज केली जाते त्याची.
बरोबर.
पहिले ॲडव्हर्टाईज ही फ्लेक्सच्या माध्यमातून होते, डिजिटल नव्हती.
बरोबर.
परंतु आता सोशल मीडिया एवढा ॲक्टिव्ह आहे का लोक 5 मिनिटासाठी जरी बसले तरी मोबाईल घेणार आणि Instagram, Facebook, YouTube, XYZ ज्यांना जे काय आवडत असेल ते ते यूज करतात आणि पाहतात. अशा सोशल मीडियाच्या लाईफमध्ये मी तुम्हाला एकच सांगू शकतो का सोशल मीडिया गरजेची आहे, पण ती डोक्यात नाही गेली पाहिजे. का उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, लहान मुलांना जे आपण वापरतो इंस्टाग्राम, फेसबुक, परंतु त्याची ओढ आता लहान मुलांना झालेली आहे. म्हणजे गरजच नसताना, ज्याची गरज नाही, लहान मुलांना आईबाबांनी लक्ष देऊन त्यांच्याकडे शिक्षणाकडे, क्लास, जे पण काय त्यांची आवड आहे, छंद म्हणा, त्यांचं स्पोर्ट्स म्हणा, ॲक्टिव्हिटीज म्हणा, तिकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. सोशल मीडिया ही एक लहान मुलांना माझ्या दृष्टिकोनातून थोडी बिघडवते लहान मुलांना. परंतु हेच तुम्ही वयाच्या 25 नंतर बघाल जर, तर आत्ताच्या युगामध्ये सोशल मीडिया फार गरजेचं आहे त्यांना,
बरोबर.
कारण की त्याच्यातूनच लोक आता लोकांना बघतात. आणि हल्लीचे तुम्ही राजकारणी बघाल का ते सोशल मीडियावरतीच जास्त सगळं चालवतात.
बरोबर.
परंतु माझ्या दृष्टिकोनातून social media plus ground level या दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजेत, तर तो माणूस कुठेतरी तरबेज असेल.
ओके.
नाहीतर फक्त सोशल मीडियाच्या बेसवरती आपण कोणतीही गोष्ट करू शकत नाही. ग्राउंडला जाणं गरजेचं आहे, लोकांना समजून घेणं गरजेचं आहे. एखादं मी जर तुमच्याशी आता बोलतोय, हे जर मी कुठल्या सोशल मीडियाच्या मार्फत म्हणजे ते तुम्हाला फोन करून बोललो तर तुम्हाला माझ्या भावना नाही कळणार मी काय भावनेतून तुम्हाला बोलतोय. पण जर मी तुम्हाला समोर बसतोय, माझ्या हावभाव बघून किंवा माझ्या डोळ्यात बघून तुम्हाला असं वाटेल की बाबा या माणसाची किंवा या मुलांची खरंच तरुणांना मदत करण्याची इच्छा आहे, काम करायची इच्छा आहे, ती सोशल मीडियातून नाही कळत. सोशल मीडियातून आपण समाजापर्यंत पोहोचू शकतो का बाबा हा हा व्यक्ती आहे, हा हा हे काम करतो, पण ते काय काम करतो हे ग्राउंड लेवलला जाऊनच आपल्याला समजणार आहे.
बरोबर.
तरुण नेत्यांना राजकारणामध्ये काय आव्हाने येतात आणि तुमचा असा एक वैयक्तिक अनुभव आहे का?
माझ्या याच्यातून सांगतो मी तुम्हाला का तरुण लोकांना हल्ली तर राजकारण म्हणा सगळ्याच गोष्टीत तरुणच अग्रेसर राहिलेला आहे.
बरोबर.
आणि तरुणांची जी थिंकिंग आहे तीच आपल्याला पुढे नेऊ शकते. आपण बोलतो विजन पाहिजे एक, जो विजन तरुणांना, आता मी ज्येष्ठांना काय नावं नाही ठेवत त्याच्या बाबतीत, ज्येष्ठांचा अनुभव पण महत्त्वाचा असतो. प्रत्येक तरुणाच्या मागे ज्येष्ठ हा पाहिजेच, कारण की एक्सपिरियन्स महत्त्वाचा आहे. जर एक्सपिरियन्स नाही सांगितलं गेलं तर तरुण कुठल्याही दिशेला जातो. म्हणजे दिशेला जाण्यापेक्षा म्हणजे जे आपण बोलतो का direction is important than speed.
Okay, correct.
स्पीडपेक्षा तुमची डायरेक्शन महत्त्वाची आहे आणि ते डायरेक्शन कोणाकडनं भेटते आपल्याला? जे एक्सपिरियन्स करून आले त्यांच्याकडनं.
बरोबर.
म्हणून मी एकच सांगेन का मला आव्हानं भरपूरशी येत गेली.
हं.
जसं राजकारणात हे केलं त्या टायमाला बघा विरोध हा असतोच, प्रत्येकाला विरोध असतो आणि विरोध असलाच पाहिजे. का विरोध असला पाहिजे? का मी कुठे चुकतोय, मी कसं बरोबर केलं पाहिजे हे विरोधाकडनं मला कळणार आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे भरपूरशी आव्हानं अशी आली आणि गेली तरी आमचा कुटुंब थकलेला नाही. आणि समाजात वावरताना, राजकारणात वावरताना पाठ मजबूत असली पाहिजे आपली, कारण की पाठीवरती भरपूर वार होतात.
बरोबर.
तर मी तरुणांना एकच संदेश देईल का तुमची पाठ भक्कम ठेवा. आणि आमच्या पाठीशी तर तुम्हाला सांगतो पाटील कुटुंबीय तर आहेच, परंतु कात्रप परिसरसुद्धा तेवढ्याच ताकदीने उभा आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला आम्ही सामोरं जाऊ शकतो. माझा मित्रपरिवार म्हणा किंवा माझा नातेवाईक म्हणा, यांची प्रत्येक टायमाला सांगणं असतं की बाबा तू हे केलं पाहिजे, प्रथमेश तू इथे कमी पडतो, तू हे केलं पाहिजे, किंवा अजून तू या डायरेक्शनला गेला पाहिजे, हे काम केलं पाहिजे, इथे जा इथे हे मिळेल, तिथे जा तिथे ते मिळेल. हे जे सांगणारे जे एक्सपिरियन्स लोक असतात ना ते खूप लाईफमध्ये गरजेचे असतात आणि अशाच लोकांचा पाठिंबा आम्हाला भरपूर मिळालेला आहे. म्हणून आपण एक राजकारणात जाण्याची इच्छा व्यक्त केली का याच बेसवरती. पहिली गोष्ट, कुठल्याही गोष्टीला बेस असला पाहिजे, वरवर असून चालत नाही.
बरोबर.
मी हवेत किती वेळ उभा राहणार आहे? माझे पाय जर जमिनीला टेकलेले असतील तर मी चालू शकतो, मी धावू शकतो, मी पळू शकतो. पण तुम्ही जर हवेत मी एकाच जागेवरती उभा राहू शकतो. मी काय पक्षी नाही आहे किंवा मी काय हे एरोप्लेन नाही का मी तर पुढे जाईन, परंतु पुढे जाण्यासाठी मला पाय जमिनीवर ठेवण्याची गरज आहे.
हं.
आणि हल्ली राजकारणात ते दिसत नाही. हल्ली लोकांच्या डोक्यात हवा गेलेली असते का माझ्या मागे हे आहेत, माझ्या मागे आमदार आहे, माझ्या मागे आणखीन कोणी आहे.
त्याच्यामुळे पाय जमिनीवर असले पाहिजेत ही माझी स्वतःची पर्सनल भावना आहे. आणि हेच मला घराने, माझे जे घरातले आहेत ते सांगत गेले का कुठलंही कार्य करताना ज्येष्ठांना आदर दे, तरुणांना मान दे आणि आपल्या आई बहिणींना साथ घाल का मला तुमची गरज आहे. प्रत्येक माणसाला गरज असते, पण ती व्यक्त करणं महत्त्वाचं असतं. मला याची गरज आहे आणि मी त्याच्याकडे जाणार नाही या भावनेतून कोणतंच काम होत नाही.
बरोबर.
आणि दुसरं गोष्ट म्हणजे सर्वांना एकत्र घेऊन चालण्याची माझी इच्छा आहे आणि सर्वांना एकत्र घेऊन चाललं तरच राजकारणासारख्या ठिकाणी फायदा आहे. तुम्ही जर स्वतःचा स्वार्थ बघाल तर त्याला अर्थ नाही.
ओके, शेवटचा प्रश्न. आता तुम्ही एक युवा नेतृत्व म्हणून राजकारणात आलेले आहात, तर आजच्या तरुणांना आणि आमच्या व्ह्युअर्सना आणि जनतेला तुम्ही काय असा एक संदेश द्याल तुमच्या वतीने?
माझ्या वतीने एकच संदेश मी देईन का आता येत्या काळात निवडणुका लागलेल्या आहेत, तर निवडणुकीला सामोरं जाताना एक वोटर म्हणून तुम्ही असं सामोरं जा का जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला वोट करता, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, इथे कुठलाही तुम्ही पक्ष किंवा हे बघू नका, तिथे तुम्ही व्यक्ती बघा, हा व्यक्ती काय काम करतो, हा व्यक्ती याचं विजन काय आणि हा व्यक्ती आपल्याला किती प्रतिसाद देतो किंवा याच्या डोक्यामध्ये काही गोष्टी आहेत का जे आपल्याला फायदेशीर ठरू शकतात, लोकांसाठी जे काही गोष्टी झाल्या पाहिजेत तो कोण नेता आणून देऊ शकतो किंवा कोण नेता आपल्याला कोणत्याही गोष्टीची गरज भासू शकत नाही. आता का येत्या काळाची गरज पाणी टंचाई आहे, लाईट, की बदलापूर शहराला भरपूरसे प्रश्न आहेत. मेन म्हणजे आमच्या कात्रप परिसराला तुम्हाला सांगतो पाण्याचीच खूप मोठी समस्या आहे. तर मी फक्त कात्रपपुरते बोलतो का कात्रप परिसरामध्ये जे पनवेल हायवेचा परिसर आहे तर तिथे जरी तुम्ही कोणालाही वोट करताना हे लक्ष द्या का ज्याच्या डोक्यात आपल्याबद्दल चांगली भावना आहे, आपल्याबद्दल चांगले आदर आहे, जो आदर सन्मानाने वागतो, फक्त नुसता आदर सन्मानानेच नाही तर तो काय काम करू शकतो, काय क्वालिटीचं काम करू शकतो. नुसतं कॉन्ट्रॅक्टर हाताशी धरून काम करणाऱ्याला तुम्ही वोट देऊ नका. मी तर स्पष्ट तुम्हाला सांगेन, जर तुम्ही बदलापूरचं भवितव्य चांगलं बघता तर एका सुशिक्षित आणि उच्च शिक्षित माणसाला तुम्ही वोट द्या, जेणेकरून तुम्हालाही आपुलकीने जावंसं वाटलं पाहिजे त्याच्याकडे की बाबा हा व्यक्ती आहे, याला मी जर वोट दिला, हा जर समजा निवडून आला तर मला तिथे स्थान मिळेल. स्थान म्हणजे कुठल्याही पदाचं नाही, एक मनात जागा आपण बसवतो ती बसवली गेली पाहिजे. त्याच्यामुळे वोट देताना, मतदान करताना माणसाच्या चेहऱ्याकडे बघा, तो त्याची क्वालिटी बघा का तो काय करतो, त्यांनी काय केलं आणि काय करणार आहे, ह्या तीन गोष्टींचा विचार जर केला ना तुम्ही तर आपला बदलापूर पुढे जाईल.
कुठल्याही बदलापूरमध्ये कोणालाही मतदान करताना मी सगळ्यांना हेच सांगेन का तीन गोष्टी तुम्ही बघा, त्याने काय केलं, तो काय करतोय आणि काय करणार आहे.
अगदी बरोबर. दिवाळी येते, त्यामुळे तुम्ही काय असा संदेश किंवा काय आव्हान कराल आपल्या जनतेला?
दिवाळीचा सण हा उत्सव तुम्ही बघाल तर हा प्रकाशाचा, आनंदाचा आणि एक उजाळाचा उत्सव आहे, जे प्रत्येकाच्या आयुष्यात उजाळा आला पाहिजे ही माझी स्वतःची भावना आहे. का ज्याच्यामार्फत आपण आता तुम्ही बघाल का युवा बदलापूरच्या मार्फत जे आपण कार्य केले ते असे सांस्कृतिक सण केले, तसंच दिवाळीसुद्धा हा सांस्कृतिक सण आहे, ज्याने लोकांना एक असे संदेश गेला पाहिजे की बाबा कुठेतरी आपल्या संस्कृती जपली पाहिजे. ती संस्कृती जपण्यासाठी आपल्याला जे काही करता येईल ते मग आता दिवाळीचा सण तर आलेलाच आहे, त्या दिवाळीच्या सणाच्या मार्फत आपल्याला काय करता येईल, जसं की किल्ले स्पर्धा, त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धा, त्याच्यानंतर अजून एक दिवाळी पाठ म्हणून आता नुकताच एक असा कार्यक्रम चालू झालेला आहे बदलापूरमध्ये. पूर्वी दिवाळी पाठ वगैरे काय बदलापूरमध्ये होत नव्हत्या, आता दिवाळी पाठ वगैरे होतात. तर तसंच आमचा काहीतरी विचार आहे का दिवाळीला काहीतरी आगळं वेगळं कार्यक्रम आम्ही लोकांना विचारून कार्यक्रम करतो. जे युवा बदलापूरच्या मार्फत जे कार्यक्रम करतो ते लोकांना विचारून करतो का तुमची काय भावना आहेत, काय कार्यक्रम केला. आता कालचीच आमच्या युवा बदलापूर मार्फत एक पोस्ट गेलेली आहे का आपण दिवाळीनिमित्त काय सेलिब्रेट केलं पाहिजे. म्हणजे इथे तरुणांचा विचार, लोकांचे, ज्येष्ठांचे विचार आणि युवांचे विचार सगळे मॅच करून, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं तसं मॅच करून आपण एक टॉपिक निवडतो आणि त्या टॉपिक माध्यमातून थीम हे करून कार्यक्रम करतो. तर तुमच्या माध्यमातून दिवाळीच्या सगळ्यांना मी एक शुभेच्छा देतो की तुमच्या आयुष्यात उजाळा येवो आणि कुठेही दुःखाचं सावट येऊ नये. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू शकतो मी का जे आता पूर्ण राज्यभर म्हणा, देशभर म्हणा, एक पुराचं सावट कोसळलेलं आहे. आता नवरात्रीला तर मी सांगितलंच का देवीच्या चरणी हेच प्रार्थना करतो का ते सावट लोकांवरचं दूर हो. तसं परत एकदा दिवाळीला लक्ष्मीला प्रार्थना करतो का प्रत्येकाच्या आयुष्यात लक्ष्मी येवो आणि प्रत्येकजण सुखी, समाधानी आणि समृद्ध राहो, हीच तुमच्यामार्फत मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आता आपण अशा एका सेगमेंटमध्ये आहोत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एक रॅपिड फायर एक छोटासा घेऊया आपण. मी तुम्हाला 3 बदलापुरातल्या मोठ्या नेत्यांची नावं सांगेन आणि त्यांच्याबद्दल मनात येणारा एक पहिला शब्द क्विक तुम्हाला सांगायचा आहे. आमदार किसन कथोरे.
आमदार किसन कथोरे चांगलं व्यक्तिमत्व आहे, जे कार्य करण्याची क्षमता आणि चांगले विचारधारा आहेत त्यांची, आणि पर्सनल ते काही गोष्टींना प्राधान्य देऊन काम करून घेतात.
वामन म्हात्रे.
एक धडाडीचं नेतृत्व आणि बदलापूर शहराचा आनमान शान.
आणि कॅप्टन आशिष दामले?
येत्या काळाची गरज. कॅप्टन आशिष दामले ही येत्या काळाची गरज आहे. का तर ते तरुणांना चांगला रिस्पॉन्स देतात. तरुणांना चांगला रिस्पॉन्स बाकीचे नेतेही देतात, परंतु लोकांना असं वाटतं की त्यांच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं आहे. एक त्यांची एक काहीतरी विजनरी आहे. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना चांगलं मानतो. बदलापूर न्यूज चॅनललाही शुभेच्छा देतो की त्यांनी इथे मला बोलवलं आणि माझ्या काही प्रश्न आणि जी उत्तरं तुम्हाला अपेक्षित होती, मला वाटतं ती भेटलीच असतील.
अगदीच.
तर तुम्ही बदलापूर न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.